श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, व्यक्तीच्या जीवनातील या सात चुका व्यक्तीला कंगाल बनवतात. म्हणून धनश्रीमंत व्हायचे असेल तर या सात चुका आत्तापासून करणे टाळा. वास्तुशास्त्रानुसार हे कार्य केल्याने घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, वास्तुदोष निर्माण होतो आणि मग अशा व्यक्तीच्या घरामध्ये अठरा विश्व दारिद्र्य नांदत दरिद्रेचा वास निर्माण होतो आणि मग आपण फक्त आपल्या नशिबाला दोष देत राहतो. नव्वद टक्के लोकांना माहीतच नाहीत की खरंच तर प्रत्येकाला यशस्वी व्हायचं असतं, मोठं व्हायचं असतं. त्यासाठी प्रत्येकजण अगदी मनापासून मेहनतसुद्धा करत असतो. मात्र बऱ्याचदा अगदी आयुष्यभर मेहनत करून सुद्धा, कबाड कष्ट करून सुद्धा एखाद्या व्यक्तीच्या जीवनामध्ये पैसा येत नाही. माता लक्ष्मी त्या व्यक्तीवर रुष्ट असते. कारण म्हणजे आपल्या हातातून कळत नकळत घडणाऱ्या या सात चुका, सात अशी कामे जी आपल्या भाग्यामध्ये दोष उत्पन्न करतात. तर चला जाणून घेऊया की सात कारणे कोणती आहेत की ज्यामुळे आपल्या घरात गरिबी येते, दारिद्र्य नासते. पण त्याआधी तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद तुमच्यावर सदैव हवा, तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि Glow Marathi चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माता लक्ष्मीच्या आशीर्वादासाठी हा व्हिडिओ पाच जणांना शेअर करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. नंबर एक, घरामध्ये गरिबी येण्याचे पहिले महत्त्वाचे कारण आहे ते म्हणजे आपल्या हातून कळत नकळत करतो ते म्हणजे लसूण आणि कांदा यांचे आवरण, ज्याला आपण मराठीमध्ये छिलकं असे म्हणतो किंवा पापुद्रे म्हणतो. लसणाची किंवा कांद्याची पापुद्रे जे आहेत ते चुकूनही जाळू नयेत. ज्या घरामध्ये लसूण आणि कांद्यांचे पापुद्रे जाळले जातात त्या घरात मोठ्या प्रमाणात केतू दोष निर्माण होतो. लक्षात घ्या, या दोन वस्तू आहेत, लसूण आणि कांदा. या वस्तूंचा थेट संबंध केतुग्रहाशी आहे आणि जेव्हा त्यांचे छिलके आपण जाळतो तेव्हा मोठ्या प्रमाणात केतुदोष उत्पन्न होतो, ज्याद्वारे घरात मोठ्या प्रकारच्या समस्या उत्पन्न होतात. घरामध्ये पैसा येत नाही, आलेला पैसा टिकत नाही, ही एक महत्त्वाची चूक आहे. नंबर दोन, दुसरी गोष्ट आहे झाडू. झाडू ही कधी खरेदी करावा हे आम्ही यापूर्वी सांगितलं आहे, मात्र झाडू कधी खरेदी करू नये हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण आपल्या कामांमध्ये कितीही मेहनत करून जर पैसा येत नसेल तर गुरुवारच्या दिवशी चुकूनही झाडू खरेदी करू नये. गुरुवार हा दिवस भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असलेला दिवस आहे. या दिवशी आपण झाडूची खरेदी करणे कटाक्षाने टाळले पाहिजे. नंबर तीन, तिसरी गोष्ट, रात्रीच्या वेळी म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर जर तुमच्याकडे कोणी काही मागितलं तर काही वस्तू वगळून आपण त्या व्यक्तीला नकार देऊ नये. म्हणजे रात्री ज्याने आपल्याकडे एखादी वस्तू मागितली आहे त्याला ती आपण अवश्य द्यावी. जर आपण व्यक्तीला नकार दिला तर त्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणात दोष उत्पन्न होतात. नंबर चार, चौथी आणि अत्यंत गंभीर गोष्ट आहे स्मशानभूमीमध्ये हसणे.
प्रत्येक ठिकाणाची आपली स्वतःची एक ऊर्जा असते. स्मशानभूमीमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साठलेली असते आणि ती सातत्याने प्रवाहित होत असते. अशा वेळी स्मशानभूमी जर आपण हसत असू तर आपल्याकडून जर ही अक्षम्य चूक घडली तर आपल्या भाग्यावर, आपल्या नशिबावर त्याचा विपरीत परिणाम घडतो. नंबर पाच, पुढची गोष्ट म्हणजे आपले माता-पिता आपल्यापेक्षा वयाने जे ज्येष्ठ असतील किंवा आपले कोणतेही नातेवाईक असतील अशा लोकांशी चुकीचा व्यवहार करणे, अशा लोकांशी चुकीचे वागणे किंवा त्यांची मन दुखावणे. केवळ तुमचे नातेवाईक नाही तर कोणत्याही व्यक्तीचे मन दुखवू नका. तुमच्याकडून ते दुखावले गेले असेल तर त्यांची ताबडतोब माफी मागा. अशा प्रकारे दुखावली गेलेली मनं ही आपल्याला मनातल्या मनात शिव्या शाप देत असतात. त्यांच्याकडून आपल्या एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा मिळत असते, ज्याला आपण बद्दुआ म्हणतो. तर बद्दुआ कमीत कमी घ्यायला हव्यात. इतर लोकांचा एक वेळ ठीक आहे, मात्र जेव्हा तुमच्या रक्ताच्या नात्यातील लोक तुम्हाला बद्दुआ देत असतील तर त्यांचा प्रभाव थेट परिणाम हा तुमच्या नशिबावर मोठ्या प्रमाणात होतो. आणि म्हणून आपल्या नायका नातेवाईकांशी किंवा इतर लोकांशी चुकीचे व्यवहार करू नका, चुकीचे वागू नका. तुमच्या प्रगतीमध्ये तुम्हाला हे सर्वजण मदत करतीलच आणि त्यामुळे तुमचं भाग्य हे नक्की उज्ज्वल होईल. जर तुमच्या घरामध्ये कितीही मो प्रयत्न करून घरातील गरिबी जाण्याचे नाव घेत नसेल तर घरातील कर्त्या पुरुषाने आपले केस हे, हे जे आहेत ते केस चाळीस दिवसांपेक्षा जास्त राखून ठेवू नका. चाळीस दिवसांच्या आत आपले केस आपण कट करायला हवेत, केस कापायला हवेत. चाळीस दिवसांपेक्षा जास्त दिवस जर आपण केस राखून ठेवत असू म्हणजेच केस कापत नसू तर घरामध्ये गरिबी येते. नंबर सहा, अनेक जणांना घरामध्ये खराब झालेल्या वस्तू, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू ठेवण्याची सवय असते. मुलांची खेळणे असतात, अगदी खराब झाली तरीसुद्धा किती ठिकाणी पडलेल्या असतात. त्या खराब झालेल्या वस्तू किंवा तुमच्या माळ्या माळ्यावर तुमच्या वस्तू ठेवून आहेत ती वर्षानुवर्षे तसेच पडून आहेत. वस्तू मोठ्या प्रमाणात निगेटिव्हिटी क्रिएट करतात, नकारात्मकता निर्माण करतात आणि म्हणून या वस्तू जितक्या लवकरात लवकर शक्य होईल तितक्या लवकर आपण हटवायला हव्यात. खूप जास्त दिवस कचरा साठवला आणि कचरा खूप जास्त दिवस त्या ठिकाणी पडून असेल म्हणजेच तुम्ही दोन तीन दिवस तो कचरा तसाच ठेवत असाल तर आणि हा कचरा मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी जवळ असेल तर त्यामुळे सुद्धा घरात लक्ष्मीचं आगमन होत नाही. म्हणून कचऱ्याचा डब्बा मुख्य दरवाजापासून थोडा दूर असायला हवा. तसेच तुटलेल्या वस्तू त्या आपण बाहेर फेकून द्यायला हव्यात. कचरा जास्त दिवस साठवून ठेवू नये. पुढची गोष्ट म्हणजे तुटलेल्या फुटलेल्या साहित्यांचा वापर करणे. जी वस्तू तुटलेली आहे ती वस्तू तुम्ही अजूनही वापरत असाल तर त्या वस्तूचा निगेटिव्ह परिणाम हा तुमच्या मनावर होत असतो, तुमच्या शरीरावर होत असतो. तुम्हाला या गोष्टी जाणवत नाहीत कारण या गोष्टी अत्यंत सूक्ष्म स्तरावर घडत असतात आणि आपल्याला या गोष्टी न समजल्याने आपण आपल्या नशिबाला दोष देत राहतो. आणि म्हणून फुटलेले साहित्य वापरणे आजच बंद करा.
उदाहरणार्थ, तुमचा मोबाईल जर फुटलेला असेल, त्याच्या स्क्रीनला तडा गेलेला असेल, असा मोबाईल सातत्याने घाटा देत असतो. चहाच्या कपाचा दांडा तुटलेला असेल आणि तो तसाच वापरणे, घरातील डबे चिरलेले असणे आणि त्याचा वापर करत राहणे, गळत असलेला दिवा, घरातील ग्लास, जेवणाचे ताटे चिरा गेलेले असणे, याचा परिणाम आपल्या जीवनावर वाईट प्रभाव पडतो. तुम्ही त्याचा अनुभव घेऊन पहा. अशा वस्तू वापरत राहिल्याने शंभर टक्के तोटाच होत असतो. नंबर सात, पुढची गोष्ट पाहूया. वस्त्र परिधान करताना डाव्या हाताचा किंवा डाव्या पायाचा वापर करणे. तुम्ही जे काही वस्त्र परिधान करता ते परिधान करताना नेहमी उजव्या हाताचा किंवा पायाचा वापर करावा. डाव्या हाताने किंवा पायाने हे वस्त्र परिधान करू नये. चप्पल घालताना सुद्धा अगदी हीच गोष्ट लक्षात ठेवायला हवी. डावा असो किंवा उजवा, दोन्हीही पाय हात महत्त्वाचे आहेत. मात्र आपल्या धर्मशास्त्रानुसार जी उजवी बाजू असते ती कधीही चांगली असते. उजव्या बाजूस एक स्वतःचे महत्त्व आहे. तसेच तुटलेल्या कंगव्याने केस कधीही विंचरू नये, ही सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे, ज्यामुळे आपल्या घरात गरिबी येते. जर कंगवा तुटलेला असेल, त्यांचे दात पडलेले असतील तर तो कंगवा ताबडतोब बदललेला अत्यंत चांगलं. पाच दहा रुपयांची वस्तू असते, मात्र पाच दहा रुपयांच्या वस्तूच्या लोभापायी आपण आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता निर्माण करतो. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा सुद्धा गरजेचे आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काय काही उपाय करू शकता. यामुळे घरात पैशांची कृपा होते, सुख समृद्धी येते. याशिवाय तुमचा मानसिक त्रासही दूर होईल. आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर होईल. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे मा जाण्याचे मार्ग ठे ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत. तर चला पाहूयात की उपाय आणि काही नियम जे पाळल्याने आपल्या घरात माता लक्ष्मी सदैव स्थिर राहील. शुक्रवार हा वार महालक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणते. जे लोक आर्थिक समस्याने खूप त्रस्त आहेत किंवा ज्यांची आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवारी काही उपाय करावेत. या उपायामुळे अनेक अडचणींचे समाधान मिळते. वास्तविक शुक्रवारची हे उपाय तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी आणि तुमचे आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. तर चला जाणून घेऊया शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीचे कोणते साधे उपाय करावेत. शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी हे उपाय करू शकता. नंबर एक, एकाक्षी नारळाने लक्ष्मीची पूजा करा. माता लक्ष्मीला एकाक्षी नारळ खूप आवडतो, त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मीला एकाक्षी नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळ प्राप्त होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्षी नारळाचा उपयोग करू शकता. नंबर दोन, शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करा. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. हे एक अत्यंत अतिशय जादुई स्तोत्र आहे. याचे पठण केल्याने घरात आनंदी आनंद आणि समृद्धी येते आणि जीवनातील आर्थिक समस्या दूर होतात. या स्तोत्रामुळे संकटे दूर होऊन धनप्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने देवी लक्ष्मीचे अपार कृपा प्राप्त होते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री.